शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्याच्या तांत्रिकीकरण युगामध्ये ट्रॅक्टर आणि असे अनेक प्रकारचे अवजारे तयार झालेले आहे असल्याने सध्या बैलजोडी हे कोणी पाळत नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता या बैलजोडीने कशा पद्धतीने शेतीची मशागत होते किंवा नांगरणी होते. पहा, समोर तुम्हाला दिसत आहे कशा पद्धतीने शेत नांगरलेलं आहे. व्हिडिओ खूप चांगला झालेला आहे, शेवटपर्यंत पहा. तर तुम्ही पाहू शकता एक शेतकरी आणि बैलजोडी कशा पद्धतीने नांगरणी करीत आहेत. ही बैल नांगरी आहे. पूर्वीच्या काळामध्ये चार चार बैलांची बैल नांगरी होत्या, परंतु ही दोन बैलाची नांगरी आहे. तर तुम्ही पाहू शकता जवळपास ट्रॅक्टरसारखीच नांगरणी होत आहे. तर पहा कशा पद्धतीने जमिनीची घडी पडत आहे. पूर्वी शेतकरी पहाटे चार वाजल्यापासून चार चार आठ आठ बैलांच्या नांगरी चलत असे, परंतु सध्याच्या काळामध्ये हे खूप तुरळक झालेलं आहे. आणि असे नवनवीन शेतीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या लाडक्या कृषी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.